आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रेयस पतसंस्थेच्या विटा शाखेचं स्थलांतर विट्याच्या मध्यवर्ती ठिकाणी विटानगर वाचनालयाची जी इमारत आहे गांधी चौकात, तर 22 तारखेला कार्यक्रम आहे आणि तिथं संस्था स्थलांतरित, विटा शाखा स्थलांतरित करत आहोत. विट्याच्या शाखेत आपल्याला येणाऱ्या काळात QR code ची सुविधा, मोबाईल बँकिंगची सुविधा, तसेच गोल्ड लोन आणि मायक्रो फायनान्स या सुविधा स्पर्धात्मक दृष्टीनं देण्याच्या दृष्टीनं पतसंस्थेनं जी विटा शाखा खानापूर रोड मार्केट यार्ड इथं आहे, ती आम्ही शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थलांतरित करीत आहोत. पतसंस्थेनं गेली 12 वर्ष 12% डिव्हिडंड सर्व सभासदांना दिलेला आहे. यावर्षीसुद्धा डिव्हिडंड 12% दिलेला आहे. तर डिव्हिडंड वाटप सुरू आहे, तरी सर्व सभासदांनी संस्थेतून आपापला डिव्हिडंड घेऊन जावा. तसेच 22 तारखेला संस्थेच्या स्थलांतराचा जो कार्यक्रम आहे विटा नगर वाचनालयाच्या इमारतीत, तर आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि संस्थेच्या वाटचालीत सहभाग दर्शवावा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.